आरक्षण माग आरक्षण कोण मागतो? तुम्ही सगळे समजदार माणसं आहेत. आरक्षण कोण मागत? गरीब लोक आरक्षण मागत आहेत. हा, जेसीबीतून फुलं मागणारे लोक कुठून आले? जेसीबीचे पै फुलं. अरे एवढा हार, ए, काय शं पन्नास पन्नास मीटरचे हार कोण देतं पैसे समाजाच्या? आम्हाला कळत नाही का? एक कार्यक्रम घ्यायचा तर सप्ताह करायचा तर आमचे नाकी नऊ येतात सप्ताह करायला. आमचा जरांगेवर हा आक्षेप आहे, तुम्ही तुमचं पारदर्शकपणाचा नियम मोडला, तुम्ही पारदर्शकपणा करणार होते. दहा तारखेला, आत्ता दहा फेब्रुवारी जे उपोषणाला बसले, आता जे उपोषण चालू आहे, हे उपोषण करण्याकरता तुम्ही समाजाची मिटिंग घेतली का? आज जशी पुढचं ध्येय धोरण ठरवण्यासाठी समाज गोळा केलाय, आला नाही समाज, थोडे लोक आलेत. कोटीत समाज अंतरावलीला, कोटीत समाज घ्या, कोटीत समाज आला होता अंतरावलीमध्ये त्या चौदा तारखेच्या सभेला. लोक यायला दहा वाजताचा फोटो आहे माझ्याकडं, माझ्याकडे असे बी व्हिडिओ आहेत याचे. तुम्हाला काय लाज आहे का नाही? पन्नास लोक गोळा करताय ना, तुम्हाला कसं काय उपोषण करू मी? हे जरांगेचे व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ नाही ऑडिओ रेकॉर्डिंग त्याचे आहेत. जरांगेला जरांग्या हे मी नाही म्हणत, ज्याचं घर उद्ध्वस्त केलं वामन वाळेकर, परशुराम खुने, रवी पाटील आणि अजून एक जण आहे, या चार जणांचं घर बर्बादीने केलं. त्याच्या या दोघांच्या वडिलांचे व्हिडिओ येतात, जरांगे भैकितो, जरांगे फसितो, हे व्हिडिओ समाज माध्यमावर उपलब्ध आहेत. एका शेतकरी रडतोय तो, जरांगेवानी खोटा रडत नाही तो वामन, तुम्ही नीट पहा व्हिडिओ. त्या वामनराव वाळेकरांच्या डोळ्यात जे अश्रू आलेले आहेत ते दुःखाचे अश्रू येतं आणि याचे अश्रू मगरीचे अश्रू येतं, नक्राश्रू ज्याला म्हणतात आमच्याकडं. आणि या जरांग्यांनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली. दुसरा आक्षेप माझा, अनेक आक्षेप घेण्यासारखे तर कितीतरी याला अक्कल नाही, नाही तर हा नाटकं तरी करतो. अजून एक सांगतो तुम्हाला, आपण सगळे चॅनेलवाले तर आपल्याला टी आर पी लागती, याला याला हा लय हुशार आहे त्याच्यात, आपल्याकडं अटेन्शन कसं होईल, लक्ष कसं वेधून घेता येईल याला पक्क माहिती. त्याला एका हिंदी चॅनेलच्या एका पत्रकाराने प्रश्न विचारला मुंबईला जायच्या आधी, जरांगे पाटील आप मुंबई को कौन से रस्ते से जा रहे? त्याचं काय उत्तर, हम डांबरी डांबरी से जा रहे. अरे तुला एवढी तरी अक्कल आहे का रे? हा, तुला काय विचारले पत्रकारांनी, तुम कौन से रस्ते से जाने वाले हो? हे म्हणतो डांबरी डांबरी से. अरे रस्ते म्हणजे तुम बीड से, नगर से, पुणा से, कैसे जा रहे हो? एक तर या ह्या हा जो व्हिडिओ परत काढा आणि वाचा, ऐका. हा म्हणतो, पत्रकार विचारतात कोणत्या रस्त्याने जाणार, हा म्हणतो डांबरीहून जाणार. हे उत्तर आहे. एक तर याला अक्कल नाही, नाही तर हा लोकांना फसितो. याचे दोनच उत्तर आहेत, तिसरं उत्तर नाही. मधुकर आर्दड कमिशनर समोर बसलेले आहेत, हा लोळतोय लोळतोय आमच्या गाव ग्रामीण भाषेत.
लोळतोय. अहो तुमच्या घरी पाहुणे आल्यावर तुम्ही आजारी जरी असले तर असं उठून तर बसता ना, इतकी तरी माणुसकी असते ना आपल्यात. खरं बोला, खरं बोला. हा लोळतोय तिथं असा. आणि ते कमिशनर बिचारे बसले तिथं आणि ते कमिशनर ते म्हणले काय, आणि काय सुरू केलं तुझ्या आईचा, मी बोलणार नाही पुढं, टिंब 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 टिंब. का रे जरांगे, ही संस्कृती आहे का? तुझ्या आईबापान तुला हे शिकवलं का? ते जे आर्दड नावाचे जे अधिकारी आहेत ते बी मराठा समाजाचे आहेत ना, हा शेतकऱ्याच्या घरातले आहेत ना, त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल, त्यांनी काहीतरी पुस्तकं वाचली असतील, हा ते कष्टातून अधिकारी झाले आणि त्यांना तू शिव्या घालतो. तुम्ही सरकारच्या भाकरी खातात, आम्हाला भाकरी मिळत नाही, हा आणि नीट घालाय. आता ते मला बोलताच आहे ना, अहो आपल्याला बोलता येईल की याची भाषा? मला सांगा ना, मलाही बंधन आहे, तुमचं लाईव्ह चालू आहे, मला असं कळलंय. हा तुमची आई असं पुढं बोलला, याला पटतं का, याला शोभतं का? जाम. अरे तू सरकारला शिव्या दे, मी बोलणार नाही ते शिंद्यांचं पवारांचं ते फडणवीसचं, मला काय घेणं नाही त्यांचं. मी त्यांच्या कालही विरोधात होतो, आजही त्यांच्या विरोधात आहे आणि उद्याही त्यांच्या विरोधात राहणार जर ते चुकले तर. आणि त्याच्या आधीचे जे काँग्रेसचे तर त्यांच्या बी मी विरोधात होतो पहिल्यापासून. दहा तारखेला जरांगे हे उपोषणाला बसले. पहिला आक्षेप, आज जसं समाजाला बोलावलं, मिटिंग घेऊ, पुढची दिशा ठरवू, मग दहा तारखेला का नाही बोलावलं? दहा तारखेला जरांगे त्यांचे जे जे स काही लोक होते आणि तिथं योगायोगाने मी बी होतो तिथं, आणि जरांगे काय म्हणले, त्यांची चर्चा झाली बरं का, आता उपोषणाला बसायचं उपोषणाला बसायचं, आणि सगळ्या ग्रामस्थांनी विरोध केला. आत्ता चालू आहे आपण, सोळाच्या नंतर बसू ना, आत्ता चालू आहे आपण, सोळाच्या नंतर बसू. जरांगेला एक फोन आला, आता तुमचं उत्तर देतो मी. जरांगेला एक फोन आला आणि ते फोन असा चालू असताना त्यांच्या एखाद्याने विचारलं, काय करता पाटील? ते म्हणले काय ना, आता हे पत्रकार बसलेत रोजचा सकाळचा, ते तुमच्या मुंबईमधले एक राऊत आहे, त्यांचं जसं असं त्यांचा यांचा एक व्यवसाय झालेला आहे, सकाळी सकाळी पत्रकार परिषद घ्यायची, धंदाच झालेला आहे. आणि ते मी पत्रकारांना बाईट देऊन येतो आणि मग आपण चार वाजता मिटिंग घेऊ आणि मग उपोषणाच ठरवू. हे त्यांचे शब्द आहेत बरं का, दहा तारखेचे. त्या पवित्र मंचकावरती जाऊन बसले, त्यांचा तो प मंचक फार पवित्र आहे तो असा, तिथे येणारे सगळे असे हुजरे गुलाम असते तिथे असे सगळे. त्या पवित्र मंचकावर गेले आणि प्रेस सुरू केली त्यांनी. आणि प्रेस सुरू केल्यानंतर काय म्हणलं, पहिलं वाक्य त्यांचं तुम्ही त्या दिवशी दहा तारखेच्या प्रेसमध्ये नीट ऐका व ऐका, ते वाक्य असं होतं, हे बघा आता मी उपोषणाला बसलोय, पुढचं बोला. हे त्यांचे पुढचं बोला, पुढचं बोला. लोक म्हणले अहो मिटिंग घ्यायची होती आपल्याला, मग ठर नाही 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 आता मी बसलो म्हणले, आता पुढचं बोला. अरे तू कोणाला बसला विचारून? तुझे सगळे लोक म्हणतात पाणी प्या, तू विचारलंच कोणाला? मुदतच जर सोळा तारखेपर्यंत, सोळाला अधिकारी आपल्याला बसायचा. कोणाचा फोन आलता हा मला प्रश्न आहे, कोणाचा फोन आलता आणि त्यांनी ते जाहीर करावं. मला संशय आहे, मी कोणाच तरी फोन आलता तर मला माहित नाही नेमका कोणाचा आलता.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेच की ajay baraskar म्हणताय, कुठून आले हे जेसीबी, हे मोठमोठे हार, कोण देतो पैसे, आम्हाला कळत नाही का? आता दहा फेब्रुवारीला उपोषण करताना तुम्ही समाजाची मीटिंग घेतली का? ajay baraskar म्हणतायत, जरांगेंना मी जरांग्या नाही म्हणत, ज्यांनी त्यांची घर उद्ध्वस्त केली ते म्हणताय.